या साहेब.
काय म्हणतोस?
काय प्रभारचना काय आले का नाही पेपरला आज?
महापालिकेचं वय? अरे येऊन दे रे. माझं काय म्हणणं आहे, समाजकारण राजकारण करताना निस्वार्थान केलं पाहिजे.
हं. हं.
हल्ली काय झाले, कुचके राजकारण, द्वेषापोटी राजकारण, यामुळे की नाही गुत्ताबा झालाय.
हं. हं.
आणि आता खरोखर चार प्रभाग जे कोल्हापुरात केलेत की नाही ते खरोखर योग्य केले.
बरोबर आहे की.
कारण काय झाले, काही जणांची मक्तेदारी झाली होती, माझी गल्ली, माझी चालली, माझा समाज, माझ्या पक्षाची एवढी.
बर. बरोबर आहे की.
हा, त्यामुळे की नाही असं काही तुला सांगतो, आता कसं झालं, चार प्रभागामुळे झक मारत आता वाट किती, माझ्या गल्लीत एवढं वाटलं आहे, माझ्या समाजाची एवढं पैसे वाटले, एवढं झालं.
बरोबर आहे.
हा, आणि द्वेषापोटी कुचकं राजकारण होतं की नाही.
बरोबर आहे.
आता प्रत्येकाचा दिवस होता, आता मतदारांचा दिवस आला ना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा, आता हे माझ्या भागात नाही, ते माझ्या भागात नाही, ते एका बाउंड्री होतं, ही जी उत्तरं होती, आता वीस हजाराचा मतदारसंघ झाला आणि चांगलं केले ते.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे की.
म्हणजे तुमच्या समाजकारण करायची इच्छा आहे का नाही?
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
नाही काही जणांचा पैसे थोडं वाटून धंदा झालेला होता राजकारण.
बरोबर आहे की.
हा, म्हणजे आता जनतेने पण यातनं बोध घेऊन चांगली माणसं चांगली निवडून दिल्या. खरा कार्यकर्ता कोण हा, ज्याला काय आहे खरोखर आवड आहे.
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
हा, नाही तर पैशाचे जेव्हा पाच वर्ष नाही आल्या मागणं बोंबलत बसून का उपयोग आहे?
बरोबर आहे की.
आणि काम करताना निस्वार्थाने केलं पाहिजे.
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
माझं मग आता मी हॉकी स्टेडियम का माझा का मतदारसंघ का माझा भाग आहे, दम पाहिजे हो करायचा.
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
आणि या काही लोकांचं माझी चालली, माझी गल्ली, माझा समाज, हा एवढे एवढे वाटले, एवढं झालं, यामुळे सोकावलेली होती. याला कुठेतरी आळा बसला पाहिजे होता आणि तो चांगला झाला.
बरोबर आहे की.
आणि पडणार काय आरक्षण काय काय चार भागात चार बँके टाईप आहे हो.
बरोबर आहे की.
आता बँकेत कशी कामं होत्यात आणि चार पोरा भांडणं होत्यात, कुठली भांडणं बिंडणं काय होत नाही.
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
काम करायची आवड पाहिजे, जिद्द पाहिजे.
बरोबर आहे की.
हा, त्यामुळे आता चांगले दिवस आलेले आहेत आता महापालिकेत.
बरोबर आहे की.
आणि पक्षपेक्षा मला एवढं माहीत आहे बघ, काम करणाऱ्याला कुठला पक्षपेक्षा काही बघत नाही. खरोखरच तुला सांगतो, आपलं व्यक्तिमत्व कसं आहे त्याला माणसं थोडी मदत करत असतात.
बरोबर आहे की.
पक्ष हे आर्थिकदृष्ट्या थोडंफार असते, पण तुला सांगतो का नाही, तुमचं काम पाहिजे महत्त्वाचं, तुमचं बोलणं, चालणं, वागणं, हा काम करण्याची पद्धत त्याच्यावर सगळं ठरत असते लक्षात.
बरोबर आहे की. बरोबर आहे की. बरोबर आहे की. बरोबर आहे की. बरोबर आहे.
नुसताच पैसा असता तर काही उपयोग नाही आहे, नुसताच पक्ष असून का उपयोग आहे, पक्षाचा असून का उपयोग आहे, असं नसते.
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
थोडं आपलं, म्हणून मी सांगतोय, आपलं पन्नास टक्के स्किल लागते आणि पन्नास टक्के तुमच्यासारख्या लोकांचं सहकार्य असेल तरच तो निवडून येतो.
बरोबर आहे की.
हां, मग त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे की.
हे माझं मत आहे.
बरोबर आहे की.
आणि म्हणते की प्र प्रभाग झालं, मला बरं वाटले, चार भाग झाले ते खरोखर चांगलं झालं. खरा कार्यकर्त्याला यातनं चान्स मिळणार आहे.
बरोबर आहे की.
हां, हे माझं मत आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.